पवार साहेबांनी कालच्या सभेमध्ये जर तो माझा कार्यकर्ता असेल तर मला अभिमान आहे असं सांगितलं होतं आणि त्यामुळे त्यांच्या भेटीसाठी मी आलो त्यांनी मला आशीर्वाद दिलेत आणि माझी सगळी विचारपूस केली पोलीस स्टेशन मध्ये काही त्रास झाला का वगैरे आणि मला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या एकूणच तुम्ही जे काय त्यावेळेस उरडला त्यांनी नंतर ते बोललेत पण आधी जे ओरडला ते काही बोलत नाही नाही मला असं वाटतं की आमचा निफाड तालुका ही कांद्याची पंढरी आहे yeah. आणि ज्यावेळी पंतप्रधान इथे येतात त्यावेळी शेतकऱ्यांचा हा मोठा मुद्दा आहे गेल्या काही महिन्यांपासून तो गाजतोय आणि कांदा विषयावर त्यांनी बोलण्याऐवजी धार्मिक थेट निर्माण करण्यासारखे के वक्तव्य केले मी पंधरा मिनिटं त्यांचा वेट केला की ते कांदा विषयावर आता तरी बोलतील पण ते जाणवलं नाही की मला नंतर ते बोलतील आणि पर्यायाने मला न राहून हे सगळं करावं लागलं मी त्यांना म्हटलं की तुम्ही कांद्यावर बोला शरद पवारांनी किंवा महाविकास नाही अजिबात नाही म्हणजे मी एक मी त्यावेळी तिथे ज्यावेळी होतो त्यावेळी सामान्य शेतकरी म्हणून मी तिथे गेलो होतो आणि कोणाच मी पवार साहेबांच्या नावाने तिथे घोषणा दिल्या नाहीत मी कोणत्याही पक्षाच्या नावाने घोषणा दिल्या नाहीत मी तिथे फक्त एक सामान्य शेतकरी म्हणून गेलो होतो हो पवार साहेबांचा मी कार्यकर्ता आहे मी कार्यरत आहे परंतु मी तिथे फक्त एक सामान्य शेतकरी म्हणून गेलो जर मी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून तिथे असतो तर पवार साहेबांच्या नावाने मी घोषणा दिल्या असत्या परंतु तसं झालं नाही पोलिसांनी काय कारवाई झालेली आहे काय पोलिसांनी त्या दिवशी मला ताब्यात घेतलं माझे फोन वगैरे जमा होते दुसऱ्या दिवशी मला तिथनं सोडण्यात आलं माझ्यावर चॅप्टर दाखल झाली आणि मला राजीनामा देऊन काल संध्याकाळपर्यंत सोडण्यात आलं